महाबळेश्वरला आलो कारण की एक्झिबिशन जे आहे ते संध्याकाळी 4 वाजता चालू होणार आहे. So we have a time. स्टॉलवर basic मांडणी करून बाहेर पडलोय फिरायला. महाबळेश्वर माल रोड. काय?
रील सगळं त्यांनी सजेस्ट केलं, खूप छान मिळतात. आपण वरचा कापड काढला, बदलला.
दादा, हे येल्लो काय आहे हो?
Golden berry.
अच्छा, ही गोल्डन बेरी. ही आपल्या माहितीची स्ट्रॉबेरी, या तुती, मलबेरी आणि या गोल्डन बेरीज. चना, different different peanuts, salted peanuts, पिस्ता पीनट्स, पेरी पेरी चना. हे गार्लिक छोले आहेत. हे मिरची छोले, लेमन छोले.
हो, त्या विहिरीतनं पाणी घेऊन आम्ही जायचो. आई त्या कट्ट्यावर बसायची.
नंतर वरचे चना आहेत.
आम्ही ते दिसून जाऊन त्या पाण्यात
काय व्हरायटी आहे.
मग त्याला अभिषेक.
थंडा मतलब आईस गोळा. हे आणखीन ब्रँड आहे हा धनंजय चणा. ते व्हरायटी ऑफ चनाज. हे मुंग जोर म्हणजे काय?
मुगाचं केलं, मुगापासून.
मुगापासून पफ तयार केलेले आहेत, ते ट्राय करतोय. ही चिक्की आहे, ही काजूची आहे. ही एक ट्राय करतोय. चिक्की आवडली, चिक्की बघतोय आम्ही. कशी आहे?
नाही, छोटी नाही आहे ह्याच्यापेक्षा. ह्याच्याशी छोटी.
किती ग?
220.
फक्त काजू आहे ना? अजून एक द्या.
मस्त आहे काजू चिक्की, मस्त आहे.
वेळ मिळाला म्हणून महाबळेश्वरला आलो आहे आणि आमची बरीच शॉपिंग झालेली आहे.
मोठे पॅकेट पाहिजे.
एक लाकडाच्या वस्तूंचं दुकान आहे.
किधर है करके. आओ क्या भाई?
कसले सुंदर सुंदर चमचे आहेत.
ये तूने वो इंस्ट्रूमेंट्स लिए लगने वाले हैं अभी इंजीनियरिंग ग्राफिक्स के लिए.
लाकडाची आहे यार.
80% है मेरे पास, बाकी
हे मधाचा चमचा आहे.
हा किती?
का अभी देखना पड़ेगा.
तो सेकंड कलर बघू जरा मला.
त्याच्या आत काय घालायचं?
नहीं, तेरे को बाद में कॉल करता. कुठला वाला?
पिंक. पिंक.
श्रगच आहे ना ते का टॉप आहे?
हा जाईल.
हा जाईल.
जॅकेट टाईप आहे. छान आहे ऍक्च्युली. मागचा पण तो ब्लू पण बघूया यातलाच.
बघू कशी दिसतीयस.
मस्त आहे हा.
मस्त आहे.
खूपच छान.
छान दिसतोय हा.
आणि तो मरून
दोन्ही छान आहेत कलर्स.
लहान असा शेड आहे.
हे किती म्हणाला?
नाही.
कमी करणार?
छोटे बंब आहेत.
हे मोठं नाही वाटत आहे पण साईजला.
नाही, ॲक्च्युली तो श्रग आहे ना, त्यामुळे तो चालू शकतो.
त्यामुळे चालू शकतं. थोडं द्या डिस्काउंट काहीतरी.
कुर्ता आवडला होता, पण त्याने बार्गेन नाही केलं, त्यामुळे आम्ही शॉपिंग नाही केलं. आणि आता आम्ही महाबळेश्वरच्या माल रोडच्या गलियोमधनं हॉटेलला चाललो आहे. लंच करणार आणि बॅक टू पाचगणी फेस्टिवल. चलो.